गायरान गावठाण जमिनीवरती राहण्यासाठीची जी अतिक्रमण आहे ती अतिक्रमण कायम करावी. त्या जागेवरती शासनानं दिलेले जे मंजूर झालेले घरकुल आहे ते घरकुल त्या ठिकाणी देण्यात यावे. यासाठी आज पंचायत समिती शेवगाव कार्यालयामध्ये आपण तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे अतिक्रमण धारकांच्या वतीनं आज ठिय्या आंदोलन केलं. खरं म्हणजे मागच्या 5 ऑगस्टला राज्याचे महसूल मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी येथील निवासस्थानासमोर आपण राज्यातील ही जी अतिक्रमण आहेत, ही अतिक्रमण अनेक वर्षापासूनचा हा भिजत पडलेला प्रश्न आहे. आमच्या सगळ्या जीवन मरणाशी निगडीत असणारा हा प्रश्न आहे. जे अतिक्रमण धारक आहे यांची वर्षानुवर्षापासूनची मागणी आहे की ती अतिक्रमण कायम करा. प्रधानमंत्री आवासचं घरकुल असेल, शबरी आवासचं घरकुल असेल किंवा रमाई आवासचं घरकुल असेल, तिथं ते मिळावं. परंतु काही तांत्रिक अडचणी दाखवून प्रशासकीय स्तरावरती ह्या शासनाच्या जागा आहेत, गायरान जागा आहेत, त्या देता येणार नाही. आणि म्हणून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी 1000 लोकांचा बिराड आंदोलन महसूल मंत्र्याच्या घरी लोणी या ठिकाणी विखेंच्या घरी केलं. आणि त्याच्यानंतर 16 ऑगस्टला नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचप्रमाणे वन विभागाचे अधिकारी यांची एक संयुक्त बैठक घेतली पदाधिकाऱ्यांच्या समवेत. आणि त्यांनी आदेश केले की ज्या ज्या गावामध्ये गावठाणवरती, गायरांवरती, वन विभागाच्या जागेवरती ज्यांची ज्यांची घरासाठीची अतिक्रमण आहेत त्यांचे प्रस्ताव मागून घ्या, म्हणजे आपल्याला पुढील कारवाई करता येईल. त्या अनुषंगाने या अहमदनगर जिल्ह्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक पत्र काढलं पंचायत समितीला की आपापल्या गावातली सगळी अतिक्रमणाचे प्रस्ताव तात्काळ वरिष्ठ कार्यालयामध्ये पाठवावेत. या पंचायत समितीनं या पत्राची अजिबात दखल घेतली नव्हती आणि म्हणून या पंचायत समितीच्या प्रशासनाचा धिक्कार करण्यासाठी, त्याचप्रमाणे ग्रामसेवक जे चुकारपणा करतात गावागावामध्ये, त्यांना गोरगरिबांच्या प्रश्नांचं देणं घेणं नाहीये, जिथं माल भेटतो तिकडे ते वेळ देतात आणि म्हणून तातडीनं ती कारवाई झाली पाहिजे म्हणून आज हे आंदोलन करण्यात आलं. पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्याने सगळे ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांना आज पत्र दिलंय, आपल्याला त्याची प्रत दिलेली आणि त्यांनी त्याच्यात सांगितलं त्या तात्काळ वरिष्ठ कार्यालयास सादर करण्याचे असल्याचे तुमच्याकडून आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता करून प्रस्ताव विनाविलंब या कार्यालयात सादर करावे. उद्यापासून आता ग्रामसेवक कामाला लागतील. आपण त्यांना अल्टिमेटम देऊन आलोय की 15 दिवसाच्या आतमध्ये या शेवगाव तालुक्यातली जेवढी जेवढी अतिक्रमण असतील त्या ग्रामपंचायतच्या अखत्यारीतली त्याचे परिपूर्ण प्रस्ताव पंचनामे करून जर या कार्यालयात सादर झाले नाही तर 11 तारखेला सगळे तालुक्यातले अतिक्रमणधारक आपली पालक कळेल या गरीब लोकांच्या व्यथा आणि वेदना काय.
आणि म्हणून आज आपण सर्वजण आलात, आपल्या आंदोलनाची दखल घेतली, ग्रामसेवक कामाला लागलेले आहेत. 5-15 दिवस वाट बघू आणि त्याच्यानंतर पुढचं जे आंदोलन आहे ते पुन्हा तीव्र स्वरूपामध्ये ते आंदोलन आपण करूया. म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. ही हक्क अधिकाराची लढाई आहे. याच पद्धतीने आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला ती पुढे घेऊन जावी लागणार आहे. आपले प्रश्न मार्गी लावावे लागतील. अशाच पद्धतीने सर्वजणांनी एकजुटीनं राहावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि.